सर नमस्कार, मी हेमंत सुधाकर निर्मळ. आज आपण खडांबा, तालुका राहुरी येथे प्रगतशील शेतकरी यांच्या शेतीमध्ये आलेलो आहोत. अ, सर नमस्कार. अ, काय नाव आपलं?
नमस्कार. अ, माझं नाव विकास अशोक थोरात, राहणार खडांबे बुद्रुक, अ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, थोरात सर. अच्छा.
आमची ही पेरूची बाग आहे.
हां हां हां.
या पेरूच्या बागेला तुम्ही बघाल तर पहा, वर्षापूर्वी कमी फळं लागायची, पण आज जर तुम्ही पाहाल तर एका एका फांदीला जवळजवळ एका एका ठिकाणी असे तीन तीन चार चार कळ्या आलेल्या आहेत.
हां हां हां. अच्छा.
पहा, जवळपास प्रत्येक फांदीला फळं लागली.
हां हां हां. हां.
हे तुम्ही बघाल इथं कळ्या लागल्यात पहा,
हो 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 हो.
म्हणजे जवळपास एका एका ठिकाणी तीन ते चार चार असे.
हां. याच्या अगोदरची काय परिस्थिती असायची सर?
या अगोदर असं असायचं की फांद्या खूप पण फळं कमी, ही परिस्थिती असायची.
हां हां हां. अच्छा.
आणि मग फवारणी करा, रोगराई याची त्याची खूप फवारणी होती, पण प्रॉपर फळधारणा होत नव्हती.
हो हो हो. अच्छा. हां हां हां. हां हां हां.
हे पहा, आता ही फांदी तुम्ही बघाल, हे खूप मोठ्या प्रमाणावर एका एका ठिकाणी तीन तीन चार चार अशा कळ्या आलेल्या आहेत.
बाप, जबरदस्त. अच्छा.
हे खूप छान असा रिझल्ट आपल्याला या ग्रो मॅजिकचा
तर आता इंडिया ग्रो आपलं जे आहे सर, तर ज्याच्यामध्ये आपण सेंद्रिय शेती याचा प्रचार करतो आहे की सेंद्रिय शेतीमधून जर आपण उत्पादन केलं तर त्याचं उत्पादन वाढू शकतं. आता जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे किंवा खर्च वाढलेला आहे, परवडत नाही आहे, तर तुम्हाला असं काय वाटतं की या प्रोजेक्टमधून हे असं होऊ शकतं का की उत्पादन जे आपल्याला वाढवायचं आहे शेतकऱ्यांचं, तर ते वाढू शकतं का याच्यातून?
नक्कीच. कारण इतर फवारणीच्या तुलनेत जर पाहिलं तर कमी फवारणीमध्ये एवढा जर रिझल्ट मिळत असेल शेतकऱ्याला तर नक्कीच कमी खर्चामध्ये हे उत्पन्न त्याला चांगलं मिळू शकतं.
हां हां. करेक्ट करेक्ट. हां.
कारण या झाडांच्या फांद्या पाहता आणि कळ्या पाहता खूप उत्पन्नाचा असं मागच्यापेक्षा नक्कीच फरक पडला आहे.
हो हो हो. आणि हे जे इंडिया ग्रोचं प्रोडक्ट आहे सर आपल्याला, तर हे कुणी सजेस्ट केले?
आता आपले जाधव सर आहेत, दीपक जाधव सरांनी हे सुरुवातीला या फळांचा आणि ब प झाडं पाहिल्यानंतर त्यांनी सजेस्ट केलं की तुम्ही ही फवारणी करून पहा, काय रिझल्ट आहे तो जाणवेल.
दीपक जाधव. हां हां हां.
आणि नक्कीच
तर दीपक जाधव सर, आपण जेव्हा थोरात सरांना हे दिलं सगळं, तर काय काय प्रोडक्ट आपण यूज केले याच्यामध्ये?
आपण सुरुवातीला जे केलं, भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक दिलं आणि त्याच्यानंतर होलिप म्हणून आपलं लिक्विड आहे ते ड्रिपच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून दिलं आपण.
हां. अच्छा.
आणि त्यानंतर जी फवारणी करायची होती आपल्याला, तर त्याच्यामध्ये पुन्हा त्यात ग्रो मॅजिक ॲड केलं, M I Veer, M I स्प्रे आणि एम I सिट्रा याची आपण एकवीस दिवसांनी पुन्हा फवारणी घेतली.
हो हो हो. हां. अच्छा. हां हां.
आणि इथून मागं जो बाग होता, मी ज्यावेळेस सुरुवातीला बघायला आलो होतो तर त्यावेळेस मी बागाची परिस्थिती बघितली तर एकदम म्हणजे झाड पूर्ण वाळून गेल्यासारखं परिस्थिती झाली ती आणि पानं एकदम असे आकसून गेल्यासारखं झालं झाले होते.
हां हां हां. हां हां हां.
तर त्यात हा बागाची परिस्थिती आज अशी झाली का प्रत्येकजण म्हणतोय का नेमकं तुम्ही काय वापरलं.
हां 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 हां.
तर आज मला थोरात काकांचा पण फोन येतो आणि ते पण म्हणतात हे बराचसा फरक पडला आहे बागेला.
हो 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 हो. अच्छा.
तर मग त्या पद्धतीने ह्या ह्या ह्याच झाडाच्या
अजून अजून कुठल्या कुठल्या याच्यावरती आपण वा- वापरलं सर?
आपण बऱ्याचशा याच्यावर जवळपास तिकडं प- पुढं अंजीरचं झाड आहे तिथं वापरलं आहे.
हां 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 हां. अच्छा. बरं बरं बरं.
अंजीरला फळं बघा.
हां हां हां.
आणि त्याच्यानंतर चक्कूच्या झाडाला पण वापरलं आहे सर, आणि वांग्याच्या झाडाला पण वापरलं आहे.
अच्छा. बरं बरं बरं.
आणि तीच फवारणी आपण बऱ्याचशा झाडांवर केली, भरपूर खूप रिझल्ट भेटला आहे.
हां हां हां. आणि कांद्याचं यावेळेस आपण जे वापरलं तर अ, थोरात सर, मागच्या वेळेस आपण जो कांदा करत होतात तर त्याच्यामध्ये साधारणतः किती क्षेत्र होतं आपलं?
आपलं मागच्या वेळेला दोन एकर क्षेत्र होतं आणि याही वेळेला दोन एकर कांदे केले.
अच्छा. हां
तर गेल्या दोन तीन वर्षापूर्वी जे कांदे केले होते त्यात रिझल्ट पाहता, ॲव्हरेज जर पाहता फार तर फार तीस ते चाळीस टन कांदा निघायचा.
हां. अच्छा.
चाळीस टन, पन्नास टन लास्टली खूप फार तुम्ही खर्च जर केला जास्त पन्नास टनाच्या पुढं म्हणजे क्विंटलच्या पुढं कांदा काही गेला नव्हता.
हो हो. हां. आज पण गेला नाही. अच्छा.
पण आजचा हे औषध वापरल्यानंतर पाहिलं ग्रो मॅजिक वगैरे, तर आपला कांदा जवळपास एकशे दहा क्विंटलपर्यंत गेला एकरी.
हां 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 हां. एकरी.
म्हणजे दोन एकराचं उत्पन्न आपलं दोनशे पंचवीस क्विंटलचं निघालं.
आणि खर्च पण तसा कमी झाला म्हणजे.
आणि खर्चही त्या तुलनेत पाहिला तर मागचा जो खर्च झाला त्यापेक्षा खूप कमी खर्चात आणि कमी म्हणजे मनुष्यबळात झाला.
हां. अच्छा.
एकदम अ, व्यवस्थित प्रॉपर ट्रीटमेंट सरांनी सांगितले त्या पद्धतीत.
म्हणजे सर आपलं जे काय म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं आपल्याला उत्पादन डबल करायचं आहे, तर हे होऊ शकतं या प्रोजेक्टमधून?
नक्कीच नक्कीच. हे मला वाटतं मला वाटतं या पद्धतीने जर आपण वापरलं शेतकऱ्यांनी प्रत्येक, तर नक्कीच याचा फायदा होईल.
हां हां
आणि सांगितल्या पद्धतीने साहेबांनी जशी ट्रीटमेंट सांगितली होती वडिलांनी तशीच फॉलो केली आणि बरोबर प्रॉपरली तेवढ्या चार महिन्याच्या कालावधीत अनपेक्षित उत्पन्न मिळालं असं, त्यामुळे वडील समाधानी झाले.
हां. राईट राईट राईट. आता प्रश्न असा आहे सर की याचा प्रचार करणं हे आपलं एक नैतिक कर्तव्य आहे.
नक्कीच. आणि दुसरी बेनिफिट
तर याच्या प्रचारामध्ये तुम्ही आमच्याबरोबर सहभागी होणार?
नक्कीच नक्कीच, कारण नक्कीच.
Yes sir. त्यामुळे आपल्याला घरोघरी आपल्याला हे इंडिया ग्रोचा प्रोजेक्ट पोहोचवायचा, प्रत्येक शेतकरी हा व्यापारी करायचा आहे.
हो
आणि जर आपण व्यापारी वृत्ती जर का धारण केली सर, तर आज आपलं जे शेतकऱ्याची परिस्थिती आहे ही शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्के बदलेल, याची आपण सगळे मिळून आपण ग्वाही देऊ शकतो.
नक्की.
त्यामुळे तुम्ही आज हे जो वेळ दिला सर, प्रोजेक्ट पूर्णपणे तुम्ही वापरताय आज, तर माझं असं म्हणणं आहे आता इथून पुढे की आपल्या यातली जी काय प्रोडक्ट आहे तर हे प्रोडक्ट फक्त आपल्याला याच प्रोजेक्टमधलं यूज करायचं, दुसरं प्रोडक्ट आपल्या घरामध्ये आलं नाही पाहिजे, हे आजपासून आपल्याला शपथ घ्यायची आणि या कामाला लागायचं आहे. Thank you sir. Jai Hind, Jai my lifestyle, Jai Jai my lifestyle, Jai India grow.
sir अंजीर सर अंजीर एकदा अ,
धन्यवाद.
हां हां.
झाड बघा, अंजीरला किती फळ झाड झालं
अच्छा.
हे पहा सर, हे अंजीर
हे जे एक झाड अंजिराचं होतं पहा,
हे पहा, हे पहा, हे फळं बघा सर,
हां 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 हां. अरे बापरे.
किती फळं पाहिली
फळं बघा सर, किती फळं आहे.
हो हो.
परिस्थिती पाहतो खूप प्रत्येक फांदीला.
मग याच्यावर तुम्ही फक्त असं काय उरलेलं थोडंसं फवारलं बा?
नाही सर, सर सगट
हो हो,
हां हां. अच्छा.
यांच्यामध्ये
सरसकट ज्या वेळेला
म्हणजे फवारणी मारली.
याला पण हो हो
बागेतली फवारणी जी झाली होती ती यावरही केली.
हां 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 हां.
या फांदीला तुम्ही बघाल इथं ही जी नवीन फांदी पहा, तिला सुद्धा खूप अंजीर प्रत्येक फांदी गणित यायला लागली आणि चांगल्या पद्धतीने क्वालिटी पण त्याची मेंटेन झाली.
अच्छा. हां हां हां. हो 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 हो. वा.
ही एक तुम्ही बघू शकता साईज स्वरूपात वाढ याच्यापेक्षाही मोठी
हां. अरे बाप.
साईजमध्ये पण फरक
होते.
हो ना.
पडला सर, साईज चांगली झाली.
हो नक्कीच, ही सुरुवात आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे अंजीरही खूप आली एका झाडाला.
इथं सुरुवात आहे आत्ता. हां हां.
अशा पद्धतीने बरीचशी जी झाले खूप छान प्रकारे.
चलो, ऑल the best sir. आपण आज तुमच्या शेतीवर येऊन आम्हाला पण खरं समाधान लाभलं, कारण आम्हाला पण असे शेतकरी पाहिजेत की ज्यांना पारंपरिक शेती आपल्याला जशी आहे तशी करायची आहे.
नक्कीच जुनं ते सोनं आपण जे म्हणतो त्या दृष्टिकोनातून नक्कीच फळबागेमध्ये सुधारणाही झाली आणि फळाची क्वालिटीही सुधारली.
Yes sir.
त्या सुधारलेल्या क्वालिटीचा बेनिफिटसुद्धा होतो आहे आपल्याला, कारण क्वालिटीचा रस.
Yes yes yes.